नमस्कार. आज 19 ऑगस्ट सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपण बघू शकताय राधानगरी धरण परिसरामध्ये आपण आहोत. राधानगरी धरणाच्या खालील जो मुख्य राज्यमार्ग आहे कणकवली निपाणी, म्हणजेच कोल्हापूरहून कणकवलीला फोंडाघाट मार्गे जाणारा मार्ग, या मार्गावर सुद्धा आता पाणी येत आहे. कब्रस्तान म्हणून एरिया आहे राधानगरी फेजीवडे रस्त्यावर, त्या ठिकाणी पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी हा सुद्धा रस्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे वाहनधारकांनी याची नोंद घ्यावी, काळजी घ्या. प्रचंड प्रमाणात पाऊस राधानगरी परिसरामध्ये काल रात्रीपासून चालू आहे. काल संध्याकाळी एक दरवाजा बंद होता, पण पुन्हा एकदा तोच दरवाजा पहाटे ओपन झालेला आहे आणि प्रचंड पाऊस राधानगरीत काल रात्रीपासून सुरू आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी आणि काही अपडेट्स पावसाच्या धरणाच्या असतील ते आम्ही तुम्हाला कळवत जाऊ. त्यासाठी आपल्या पेजला, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याशी कनेक्ट राहा. आपल्याला योग्य ती माहिती वेळच्या वेळी देण्यात येईल.